नमस्कार आम्ही कात्र गायकी शेतकरी बोलतोय आम्हाला सरांनी शेळके सरांनी औषध दिलं होतं आम्ही स्प्रे केला घासावरती आम्हाला अतिशय उत्कृष्ट आमच्या घासाची कांडी पण जाड झाली आणि हायट पण भरपूर प्रमाणे जास्त प्रमाणात वाढली त्यामुळे आम्ही त्यांच्यावरती भरपूर प्रमाणात खुशी आमचा घास आम्ही भरपूर प्रमाणाची कीटकनाशक स्प्रे भरपूर केले फॉस्फरस टाकलं त्याच्यापासून आम्हाला कंचाही रिझल्ट भेटला नव्हता पण आम्ही सरांचा एक प्रॉडक्ट वापरला एक एकच स्प्रे केला त्या स्प्रेचा आम्हाला भरपूर रिझल्ट वाढला आमचा घास पाहू शकता घास वाढला कसा कांडी पण अशी एकदम उत्कृष्ट जाड झाली आणि घासाची हायट पण चांगली गुडघ्याच्या वरती भरपूर दोन अडीच अडीच तीन तीन फुटापर्यंत घास आमचा भरपूर वाढला आहे ओके म्हणजे दोन ते अडीच फुटापर्यंत तुमचा घास वाढला आहे म्हणजे या प्रोडक्ट वापरले म्हणून तुम्ही समाधानी आहात हा आम्ही प्रोडक्ट वापरले समाधान खूप खुश झालो आमचा घास आतापर्यंत कधीच वाढला नाही ठीक आहे प्रोडक्ट मल्टी प्लायर तुम्ही वापरला ना फक्त हो, एक स्प्रे घेतला तुम्ही एक स्प्रे घ्याला आम्ही एक स्प्रे मुळे आम्हाला भरपूर प्रमाणात आमचं घास वाढला ठीक आहे या अनुभवाच्या माध्यमातून तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता या अनुभवाच्या माध्यमातून आम्ही इतर शेतकऱ्यांना अशी माहिती कळवतो की ही हे product अतिशय उत्कृष्ट आणि उत्कृष्ट पद्धतीने काम करतं आणि या उत्कृष्ट पद्धतीने पीक एक हे एकदम अति जोमात येऊ शकत आणि आमचा घास हा अजिबात वाढत नव्हता हा घास आमचा भरपूर प्रमाणात वाढलेला आहे ओके धन्यवाद दत्तात्रय व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा व सबस्क्राईब करा